सर्वप्रथम आपला परिचय द्या.
हां, माझं नाव हनुमंत जयवंत पाटील, मुक्काम पोस्ट नागाकोटे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
किती वर्ष वापरताय तुम्ही हे खतं?
आता आम्ही जवळजवळ हे एकोणीसशे सहापासून, हां दोन हजार सहा ते आता हे जवळजवळ तेरा चौदा वर्ष आहे.
दोन हजार सहापासून. हां. कोणती कोणती खतं वापरता तुम्ही?
आपलं वृंदावन फॉस, क्रोम, वृंदा वृंदावन एन के पी booster हे तीन मुख्य खतं वापरतो आहे.
बरं. फॉस जवळपास तुम्ही तेरा चौदा वर्ष झाले वापरतायत.
हां हो, ते बरोबर आहे. तेरा चौदा वर्षे.
अं, त्याच्यानंतर तुम्ही super phosphate, D A P, बारा एकसष्ट वगैरे खतं वापरतात का?
नाही, सुपर फॉस्फेट आणि डी ए पी जवळजवळ पंधरा वर्ष झालं बंद आहे.
आतापर्यंत कधीच वापरलं नाही?
आत्तापर्यंत कधीच वापरलं नाही.
बरं
आणि जर लागलं काय तर आहे तर मग झिरो झिरो पन्नास शेवटच्या टप्प्यामध्ये द्राक्ष बागेसाठी फक्त.
बरं बरं. काय एकूण तुमचा अनुभव काय याच्याबद्दल?
हां, माझा अनुभव असा आहे, जे रसायन खतं वापरून आपण जे आपल्या जमिनी बाद करायला लागलो आहे, त्या जमिनी आपल्या या खतामुळं म्हणजे चांगल्या राहिल्या, रसायनमुक्त उत्पन्न मिळालं. आणि आत्ता ही काळाची गरज आहे की आपणच काय आपल्या देशातील सर्वांना रसायनमुक्त आणि विषमुक्त अन्न मिळालं पाहिजे.
बरं
तर या भावनेतून आम्ही हा प्रयोग चालू केलेला आहे.
बरं बरं. तुम्हाला असं वाटतं का की आपण सुपर फॉस्फेट किंवा डी ए पी वापरत नाहीत तर आपल्याला कुठेतरी पी टी ओ फायची लेवल कमी आली किंवा काय असं तुम्हाला अनुभव आला?
नाही नाही, आता तुलनेत जर बागा बघितल्या, इतरांच्या बागा बघितल्या किंवा आपण न वापरता जर बागा बघितल्या तर आपलं मा क्वा मालाची क्वालिटी, त्याची किपिंग क्वालिटी जवळजवळ के रसायन खताच्यापेक्षा किती जर पटीनं चांगली आहे.
हं. बरं बरं. आणि रोगांचा प्रादुर्भाव वगैरे?
हां, रोगांचा प्रादुर्भाव काय तसं वातावरण बिघडलं तर काही जरा हे खतं वा औषध वापरायला लागतात, परंतु वातावरण जर चांगले असेल तर ही खतं औषधं निम्म्यावर जरी वापरली तर चालतात. माझा अनुभव सांगतो, आम्ही आता जवळजवळ पाच वर्ष झाली जी जी बागेला लागणारी बुरशीनाशकं ते आम्ही फक्त शंभर लिटरला पन्नास ग्रॅम प्रमाणे वापरतो आहे. हा ह्याचा जर बघितला कंपनीचा डोस तीन ते चार ग्रॅम असा आहे, तरीसुद्धा आमच्या एवढ्या कमी औषधात बागा व्यवस्थित राहतात.
बरं.
कीड पा पुन्हा किंवा बुरशीचा म्हणजे द्राक्षावर येणारी डावणी, करपा, भुरी हा तुलनेत अगदीच कमी आहे, जवळजवळ नाही म्हटलं तरी चालेल.
पर्टिक्युलरली बोलायचं झालं तर डी ए पी किंवा सुपर फॉस्फेट आपण वापरतो, केमिकल याच्यातनं पी टी फाईव्ह देतो. आपण आता वृंदावन फॉस ह्या खतामधनं गेली तेरा चौदा वर्ष फॉस्फेटचं नियोजन करतो आहे, तर डावणीमध्ये तुम्हाला काही फरक जाणवला आहे का याचा?
हा डावणी याचा डावणीमध्ये म्हणजे कसं, डावणी आपल्यात आमच्यात दिसलाच नाही, कारण जे याच्यामधला जो वृंदावन फॉसमधला जो फॉस्फेट आहे तो पिकांना वेळोवेळी जा पाहिजे त्यावेळी पीक घेतं आहे, त्यामुळं फॉस्फेटची लेवल चांगली राहते.
बरं हं. बरं.
आणि त्याबरोबरच छाटणीबरोबर आम्ही क्रोम देतो आहे, वृंदावन क्रोम.
बरं.
त्यामुळंसुद्धा त्याच्यातला जो पोटॅश आहे तो पोटॅशसुद्धा व्यवस्थित वेलीला मिळाल्यामुळं, हे दोन घटक चांगले मिळाल्यामुळं रोग वेली सशक्त राहतात आणि रोगाचा प्रादुर्भाव जवळजवळ कमी म्हणजे अगदीच नगण्य राहतो.
हं. बरं बरं मागच्या वर्षी तुम्ही एक प्रयोग केला होता.
हां
मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही काहीतरी एक का दोन गल्ल्यांना वृंदावन क्रोम फक्त वापरलं होतं, झिरो झिरो पन्नास किंवा तेरा झिरो पंचेचाळीस न वापरता, बरोबर आहे ना?
हां बरोबर आहे.
तर तुम्हाला त्या दोन गल्ल्यांमध्ये काय नेमका फरक जाणवला?
हां, मला हा ते क्रेम क्रोमचा नेमका त्याचा कसा उपयोग होतो आहे किंवा इतराच्या तुलनेत त्याच्यात काय परिणाम आपल्याला दिसून येतो आहे हे पाहण्यासाठी मी माझ्या द्राक्षबागेत एका ओळीला क्रोमचा प्रयोग केला, तर त्या ओळीला दोन चाव्या बसून ज्यावेळी आम्ही इतर खतं सोडत होतो म्हणजे झिरो झिरो पन्नास, तेरा झिरो पंचेचाळीस, बावन्न चौतीस किंवा इतर अनेक, तर ती बाह्य खतं सोडताना ती त्या ओळीच्या चाव्या बंद करत होतो.
हं. हं, हं. बरं.
त्यामुळे मला त्याचा नेमका रिझल्ट रिझल्ट कळला वृंदावन क्रोमचा.
बरं. हं, हं. काय झालं त्याच्यामध्ये नेमकं काय दिसलं तुम्हाला?
हां, त्याच्यामध्ये इतर बाग बागे म्हणजे बागेतल्या माल आणि त्या ओळीचा माल त्याच्यामध्ये ममी जवळजवळ अगदीच नाही आणि त्यात मालाचा टणकपणा, त्याचं शायनिंग, त्याची चकाकी यात इतर मालाच्या तुलनेत जवळजवळ वीस ते पंचवीस टक्के जास्त होते.
हं. बरं. हं. बरं. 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 वजन
वजनही जास्त, वजन जवळजवळ हां
क्रेटमध्ये माल किती आला, जास्त आला कमी आला त्या ह्याच्यामधला, त्या ओळीतला माल कमी आला का जास्त आला?
हां माल तर तुलनेत वजनात तुलनेत थोडा जास्त आला, पण त्याचं जे चकाकी, त्याचे जे टणकपणा आणि जे किपिंग क्वालिटी ते सगळ्यापेक्षा चांगली होती.
बरं. हं, हं. बरं. बरं. म्हणजे तुम्ही ही खतं वापरून समाधानी आहात.
हो, समाधानी आहे.
चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.
तुम्ही लोकांना याचा काही आव्हान करू शकता का की हे वापरायला पाहिजे नको?
हा, मी आव्हान करू शकतो म्हणण्यापेक्षा माझी लोकांना एक विनंती आहे की आपण आपल्या देशातील जनतेला किंवा आपल्या गावातील जनतेला, लोकांना ही विषमुक्त, रसायनमुक्त हे अन्न, फळं, भाजीपाला हे सगळं पुरवलं पाहिजे.